वटपौर्णिमा म्हणजेच आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा व पवित्र सण. मग या वडाची पूजा करताना कशी करायची व्यवस्थितपणे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. कारण एखादी नवीन नवरी असते, पहिली वटपौर्णिमा असते, सोबतच वटपौर्णिमेला सगळ्या बायका एकत्र येऊन ही पूजा करतात. तर दडपण नको, संपूर्ण माहिती हवी यासाठी हा व्हिडिओ नक्की मदत करेल. तसेच पूजेची तयारी, पूजेसाठी लागणारे साहित्य, पूजा कशी करायची, वेगवेगळे स्तोत्र असतील व कोणती चूक करू नये किंवा होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही वडाची पूजा घरी करणार आहे की बाहेर जाऊन करणार आहे तुमच्यावरती आहे. घरी झाड झाड असेल किंवा रोप असेल तर घरी करा, जवळ आसपास असेल तर बाहेर जाऊन करा. त्यामुळे तुम्हाला आजूबाजूच्या स्त्रियांना भेटता येतं, बोलता येतं, वेगवेगळ्या वातावरणात जाता येतं, नटणं थटणं होतं. बाकी तुमच्यावरती तयारी काय करायची, तुम्हाला पूजेसाठी लागणार आहे आंबा, दूध, पाणी, नारळ, गणपतीची मांडणी करण्यासाठी सुपारी, खाऊचे पान, सावित्रीची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य दुकानात पुडी मिळून जाईल तुम्हाला. त्यात दोन बांगड्या, नारळाचा तुकडा, बदाम, हळद कुंकू, लाल हिरवं वस्त्र हे असतं. सोबत सावित्रीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे गहू, तसेच आंबा, ब्लाऊज पीस, नारळ, पानाचा विडा, सुपारी, अक्षदा, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य, कापसाचे वस्त्र, दोऱ्याचा गुंडा किंवा सुतगुंडी, अगरबत्ती, माचीस. तसेच तुमच्या तिथे बाकी पाच स्त्रियांची ओटी वगैरे भरत असतील तर त्यासाठी आंबे आणि गहू हे तुम्हाला साहित्य लागणार आहे. तसेच वडाच्या झाडाला जेव्हा तुम्ही फेऱ्या माराल तेव्हा प्रत्येक ठिकाणी एक, तीन, सात किंवा एकवीस अशी वेगवेगळी पद्धत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे करा. सुतगुंडी मोठी घ्यावी, कारण ती फेऱ्या मारून उरलेली तिथे अडकवायची, तोडायची वगैरे नाही, कारण तिला खंडित होऊ द्यायचं नाही. तसेच तुमच्या तिथे नैवेद्य पुरणपोळी, साखर, शिरा कशाचा आहे पद्धत तशा प्रकारे तुम्ही तो नैवेद्य तिथे अर्पण करा. आवश्यक म्हणजे काठाची साडी आणि न विसरता लाखेची बांगडी घाला. आता सर्वप्रथम पूजेला सुरुवात करताना दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आता सर्वप्रथम गणपतीची स्थापना आपल्याला करायची आहे. गणपती असेल तर गणपती, नसेल तर एका पानावरती सुपारी घ्यायची आहे, त्याच्यावरती ती सुपारी ठेवून त्याला पर प्रथम पाण्याने, नंतर दुधाने, नंतर पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. नंतर ओम गणपते नमः असा जप करायचा. अशा प्रकारे या सुपारीला म्हणजेच आपल्याला गणपतीला अभिषेक करून झालेला आहे. तर तुम्हाला एका पानाच्या विड्यावरती ही सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी ठेवण्याच्या अगोदर त्या पानाच्या विड्यावरती तांदूळ म्हणजेच अक्षदा ठेवायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर ही सुपारी ठेवायची, पुन्हा एकदा त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीप ओवाळून त्याला फुल व्हायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुमच्याकडे नैवेद्याची जी पद्धत आहे ती करा. आता वडाची पूजा करताना सर्वप्रथम पाणी म्हणजे जल अर्पण करा, नंतर दूध अर्पण करा, नंतर जल अर्पण करा. असे केल्यानंतर हळद कुंकू अर्पण करा, नंतर कापसाचे वस्त्र अर्पण करा. अगरबत्ती लावून अगरबत्तीने ओवाळावे, तसेच तेथे आंबा अर्पण करावा.
तसेच ते सगळं झाल्यानंतर सावित्रीची ओटी भरा. सावित्रीची ओटी भरताना जे तुम्ही साहित्य नेलेलं आहे ते संपूर्ण साहित्याने त्या सावित्रीची ओटी भरा, पाया पडा, प्रार्थना करा, तुझ्याप्रमाणे माझे सौभाग्य अखंड राहू दे. तसेच पाच सुवासिनींची ओटीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. ते भरताना तुम्हाला आंबा आणि गहू हे महत्त्वाच्या दोन गोष्टी लागणार आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर पाया पडून नैवेद्य अर्पण करून वडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना प्रार्थना करा, माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे. आणि हे सगळं झाल्यानंतर प्रदक्षिणेचा जो दोरा किंवा सुतगुंडी आहे ती तशी तशीच झाडाला ठेवायची आहे, ती खंडित होऊ द्यायची नाही. तिथे असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावा. तसेच स्त्रियांची ओटी भरताना आंबे व गहूने भरा. अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. तुम्हाला नक्की संपूर्ण माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.